लातूर जिल्ह्यातील रेणापूरचे तहसीलदार प्रशांत थोरात यांचे निलंबन मागे घेण्यात आले आहे. निरोप समारंभाच्या वेळी आपल्या कार्यक्रमाच्या खुर्चीत बसून गाणे गायल्यामुळे त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. महसूल विभागाने यासंदर्भात आदेश जारी केला असून थोरात यांना पुन्हा त्याच पदावर पूर्ववत करण्यात आलंय. तहसीलदार प्रशांत थोरात यांची रेणापूर येथे बदली झाली होती. त्यामुळे उमरी येथील शासकीय कार्यालयात निरोप समारंभ आयोजित केला होता. त्यावेळी त्यांनी 'तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना' हे गाणं गायलं, ज्यांच्यावर इतर कर्मचाऱ्यांनी ठेका धरला होता. हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यामुळे त्यांच्यावर टीकाही झाली. या टीकेची दखल घेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी थोरात यांना निलंबित करण्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार आठ ऑगस्ट रोजी त्यांना निलंबित करण्यात आलं होतं. मात्र एका महिन्याच्या आतच महसूल विभागाने त्यांचं निलंबन मागे घेतले. आपले निलंबन मागे घेण्यासाठी थोरात यांनी वीस ऑगस्ट रोजी विनंतीपत्र दिलं होतं. त्यानंतर अवघ्या वीस दिवसात त्यांच्यावरील कारवाई मागे घेण्याची गतिमानता महसूल विभागानं दाखवली आहे. निलंबन मागे घेताना महसूल विभागाने थोरात यांना ताकीद दिली आहे. कार्यालयीन कामकाज करताना आवश्यक ती खबरदारी घ्यावी, असे त्यांना बजावण्यात आलंय. त्यांच्यावरील विभागीय चौकशीची फाईल देखील बंद करण्यात आली आहे. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त आणि अपील नियम एकोणावीसशे एकोणऐंशीच्या नियम चार पाच क नुसार थोरात यांना निलंबित करण्यात आले होते. आपल्या कार्यालयीन खुर्चीत बसून गाणे गायल्याने राज्य सरकारची प्रतिमा मलिन झाली, असे निलंबनाच्या आदेशात म्हटलं होतं. मात्र निलंबनानंतर एका महिन्यातच थोरात यांना जिंदगी सवारीचा अनुभव आलाय. उमरी तहसील कार्यालयातील तहसीलदार प्रशांत थोरात यांचा निरोप समारंभ आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या समारंभात त्यांनी आपल्या शासकीय खुर्चीत बसून गाणं गायलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यामुळे शासनाची प्रतिमा मलिन झाल्याचा ठपका ठेवत छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांनी त्यांना सोळा ऑगस्ट रोजी निलंबित केले. या निलंबनाला अठरा ऑगस्ट रोजी शासनानं अधिकृत मान्यता दिली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.